नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी एक विषय घेऊन आलो आहे. तो विषय म्हणजे कुलदेवता बंधन. काय असतं हे कुलदेवता बंधन? सर्वसाधारणपणे समाजामध्ये हा समज रूढच आहे की आपला एखादा शत्रू आपलं काय अहित करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्या कुलदेवताचं बंधन करतो आणि कुलदेवतेचं बंधन करून मग तो आपणावरती काही दुष्ट शक्तींचा प्रभाव टाकत असतो. कारण कुलदेवता म्हणजे हजारो शेकडो वर्षापासून आपल्या मूळ पुरुषानं ज्याला आपलं दैवत मानलं आहे, ज्याला स्मरून तो आपल्या कुलाचे सर्व निर्णय घेतो, ज्याला पाठिंबा मागितला आहे, असं ते कुलदैवत. आणि कुलदैवत आपल्या कुलाच्या पाठीशी असतं. कुलाचा कधी वंशखंड होऊन देत नाही. कुलाची प्रगती, सुख, शांती, एकंदरच आपलं जे कुल आहे आपल्या मूळ पुरुषापासून चालत आलेलं ते टिकवायचं, आनंदी ठेवायचं, सुखी ठेवायचं काम आपली कुलदेवता करत असते. आणि बाह्य दुष्ट शक्तींचा प्रभाव आपल्यावरती पडून देत नसते. अगदी हेच कारण डोळ्यापुढं ठेवून आपला शत्रू कुलदेवता बंधन करतो आणि आपणावरती काही दुष्ट शक्तींचे प्रयोग करत असतो. सर्वसाधारणपणे कुलदेवता बंधन म्हणजे कुलदेवता बांधणे असा याचा शब्दशः अर्थ आहे, परंतु याचा खोल अर्थ कुलदेवता बांधणे असा होत नाही. ईश्वराला कोण बांधू शकणार आहे? शक्य आहे का? नाही. परंतु जे पॉझिटिव्ह एनर्जीचे व्हायब्रेशन कुलदेवतेचे आपणाकडे येत असतात, इथं काहीतरी घाण करून ठेवायची आणि तिथं काही निगेटिव्ह व्हायब्रेशन करायच्या आणि ते आपल्यापर्यंत पोहोचून द्यायचं नाही, म्हणजे कुलदेवता बंधन. आता मला वाटतं निलेश पाटील असतील, यांनी हा मला प्रश्न वारंवार विचारला होता की यावरती व्हिडिओ बनवा, आम्हाला मार्गदर्शन करा की कुलदेवता बांधू नये, आपल्या शत्रूनं कुलदेवता बंधन करू नये, म्हणून यासाठी आपण काय खबरदारी घेतली पाहिजे.
तर यासाठी सर्वांना माझं प्रथम एक विनंती असं आहे की आता मॉडर्न युग झालेलं आहे, धकाधकीचं युग झालं आहे, प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी, प्रगतीसाठी, पैशासाठी पळत आहे आणि आपला कुलदेवतेकडं दुर्लक्ष होत आहे. आपले कुलाचार राहून गेलेले आहेत. आपण नवीन नवीन देवांच्या भक्तीला लागलो आहोत. ठीक आहे, भक्ती करण्याचा आपल्याला अधिकार आहे नक्कीच, परंतु अनेक वेळेला असं होतं की आपण आपल्या इष्टदैवत, प्रत्येकाच्या आवडीचं दैवत कोणी ना कोणी असतं, कोणाचे Swami Samarth असतील, कोणाचे आणखीन कोण असेल, आणि हे सर्व करत असताना हे असे लोक असे म्हणतात की आम्ही स्वामी समर्थांना सर्वस्व मानतोय, त्यामुळे आम्ही कोणत्याच देवाचं काही करत नाही. परंतु हे चुकीचं आहे, कारण Swami Samarth असतील किंवा अजून कोणी असतील, आपलं दैवत आहे, धावून येतात, सर्व काही आहे. परंतु जे आपलं कुलदैवत आहे, जे हजारो वर्षापासून चालत आलेली परंपरा, आपण ती मोडीत काढायची नाही. आणि अनेक वेळेला धकाधकीच्या काळात चार चार पाच पाच वर्ष आपण कुलदेवतेला जात नाही, त्याला नारळ किंवा तिथले जे काही कुलाचार असतात ते आपण करत नाही आहे. म्हणून सर्वप्रथम माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, पूजा करा, काहीच अडचण नाही, परंतु आपल्या कुलदेवतेला मान देणं विसरू नका. आणि तुम्हाला आपल्या कुलदेवतेला मान द्यावाच लागेल. किंबहुना हे जे साधू संत आहेत यांनी सुद्धा आपणास सांगितलंय की आपली कुलदेवता विसरू नका. त्यामुळं वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेला गेलंच पाहिजे. अनेकदा जायला जमलं तर ठीकच आहे, नाही जमलं तर एकदा तरी गेलं पाहिजे. त्या ठिकाणचे कुलाचार केले पाहिजेत. वर्षातून कमीत कमी एकदा तरी आपल्या मूळ देवीदेवतेला पोशाख करणं, अभिषेक करणं, तिथले काही कुलाचार करणं, नैवेद्य देणं हे केलं पाहिजे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्याकडून राहून जाते की कुलदेवतेच्या आजूबाजूला ते देव असतात, देवी देवता असतात. अनेक वेळा त्या कुलदेवते शिपाई असतील किंवा त्याच्या त्याच्यासाठी काम करणारे देव असतील, थोडक्यात त्याचं सैन्य असेल. आपण त्यांना नैवेद्य देणं किंवा त्यांचं जे काही तिथं मानपान लागतो हा आपण करतच नाही. त्यामुळं हेही आपण मानपान देखील आपण तिथल्या देवीदेवतांचा केला पाहिजे. त्याचबरोबर आपण दररोज जे काही जप ध्यान करत असतो यामध्ये कमीत कमी एकवीस वेळा तरी आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण केलं पाहिजे. आता कुलदेवी आणि कुलदेव म्हणजे एक देवी आणि एक देव असं आपल्या कुलाला असतं, तर त्याचं नामस्मरण केलं पाहिजे. त्याची भक्ती तर केलीच पाहिजे, थोडा वेळ त्याला काढला पाहिजे. आता अजून एक प्रयोग असा आहे की आपल्या कुलदेवतेची जी यात्रा असते, वर्षातून एकदा असते यात्रा, मेन यात्रा धरून चालू की वर्षातून एकदा असते. आता ह्या यात्रा म्हणजे काय असतं, त्या ठिकाणी त्या देवतेचा प्रकट दिन किंवा कोणत्या ना कोणत्या देवी देवतेने एखाद्या राक्षसाचा वध केलेला असतो आणि याचा विजय उत्सव म्हणून आपण यात्रा करत असतो. तर काय करायचं, शक्यतो आपल्या कुलदेवतेच्या यात्रेला तर गेलंच पाहिजे वेळात वेळ काढून. आणि त्यावेळेला तिथं गेल्यानंतर पहा, अनेक कुलदेवत्यांना गुलाल असतो, भंडारा असतो आणि देवींना हळद कुंकू असतं. तर ज्यावेळेला यात्रेमध्ये त्या देवी देवतेचा जय जयकार करून गुलाल भंडारा उधळलेला असतो, त्यातील थोडासा गुलाल किंवा भंडारा खाली जो जमिनी उधळलेला असतो देवापाशी, तो घ्यायचा, एका पुडीत बांधायचा आहे. देवी असेल तर देवीच्या तेथील जे हळद कुंकू असतं ते, म्हणजे यात्रेच्या मूळ दिवसात सांगतोय मी, ते घरी घेऊन यायचं आहे आणि ते धातूच्या कोणत्याही डबे, चांदीची डबी चालेल, स्टीलची चालेल, पितळेची चालेल, तांब्याची चालेल, अशी कोणतीही डबी असो, त्या डबीमध्ये ते भरून त्या डबीचं झाकण घट्ट लावून ठेवायचं आहे आणि ती डबी नेहमी देवाऱ्यात ठेवायची आहे. ती डबी कधी उघडायची नाही, ती फक्त वर्षातून एकदाच ज्यावेळेला तुम्ही यात्रेला जाता आणि तिथून जे काही घेऊन येता ते घेऊन यायचं. आता पहिल्या वर्षी जे यात्रेला तुम्ही जे आणलंय ते पुन्हा कपाळ लावण्यासाठी देवाऱ्यात ठेवून द्या आणि दुसऱ्या वर्षी नवीन आणलं ते पुन्हा भरा आणि पुन्हा वर्षभर ते भरून ठेवा. त्यानंतर ज्यावेळेला तुम्ही कुलदेवतेच्या यात्रेला जाल त्यावेळेला कुलदेवतेच्या समोर, मूर्तीच्या समोर उभा राहून देवाला प्रार्थना करा की माझ्या सर्व दुःखामध्ये सुखामध्ये तू माझ्या सदैव पाठीशी राहा. त्याचबरोबर माझे शत्रू जे काही कारवाई करत असतील यामध्ये देखील तुझा पाठिंबा मला हवा आहे असं म्हणायचं आणि बाहेर येऊन कुलदेवतेच्या कळसाचं दर्शन घ्यायचं, म्हणजे त्याला प्रार्थना करायची आहे. दररोज नामस्मरण तर झालंच, हा जो डबीचा उपाय सांगितला तो आहेच. त्याचबरोबर वर्षातून एकदा कुलदेवतेची इथून कुलदेवतेच्या पायाला लावून किंवा मूर्तीजवळून एक नारळ आणायचा आहे. या नारळावरती स्वस्तिक काढून किंवा हळदी कुंकू लावून याचा कलश, ज्याला आपण कुलदेवतेचा कलश म्हणतो, हा आपल्या घरामध्ये हवा आहे, याची देखील आपण स्थापना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरात जे देवघर असतं इथं आपल्या घरातील लोकांच्या व्यतिरिक्त बाहेरील कोणीही आलं, शेजारी आले किंवा कोणी पाहुणे आले, ते येत आहेत आणि डायरेक्ट आपल्या देवाऱ्यात जात आहेत, तिथं स्पर्श करतायत, हे नाही चालणार.
थोडं काहींचा गैरसमज झाला तरी चालेल, परंतु आपल्या घरातला देवारा हा प्रायव्हेटच असतो. हे म बाहेरलं मंदिर नाही आहे कुणी यायचं काय करायचं, तर तिथं तसं कोणाला येऊ देऊ नका, कोणाला तसा हस्तक्षेप करून देऊ नका. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या जर आपण पाळल्या तर यातून कुलदेवता बंधन करणं आपल्या शत्रूला शक्य होत नाही. कारण मुळातच मी म्हटलं आहे की कुलदेवतेला बांधणं एवढं सोपं नाही, परंतु आपल्याकडून भक्तीची शक्ती जर कमी पडली तर आपला शत्रू त्या कुलदेवतेला बांधण्यामध्ये यशस्वी होत असतो. त्यामुळं हे नाही झालं पाहिजे. आणि सदैव त्याच्या भक्तीमध्ये आपण भक्ती करत राहिलो तर आपल्यावरती कुलदेवतेची कृपा राहते आणि मग कोणी आपल्या कुलदेवतेला बांधू शकणार नाही, कुलदेवता आपल्या हाकेला धावून येईल. आता एवढं करून सुद्धा अनेक लोक काय काय तुम्हाला जर सांगत असतील कुठले बुवा बाबा की तुमचं कुलदेव तुमच्या पाठीशी नाही, तर त्यांचं काय ऐकू नका, कारण त्यांच्या काय ठराविक फॉर्म्युले ठरलेले असतात. कुलदेवता पाठीशी नाही, कुलदेवता हाकेला उभा राहत नाही, तुला कोणी सांगितलं? असं नाही होऊ शकत. तुम्ही एवढं जर करत असाल तर कुलदेव तुमच्या नक्कीच पाठीशी आहे, ती कुठेही दूर जाणार नाही तुमच्यापासून. म्हणून हे साधे सोपे उपाय आहेत, एवढेच उपाय करायचे, यातून आपली कुलदेवता आपल्या पाठीशी राहते. आता दुसरा एक विषय असा आहे की अनेक लोक असे म्हणतील की ठीक आहे, परंतु जर कुलदेवता बंधनात असेल तर ती कशी काढायची, या संदर्भात जर आपलं म्हणणं असेल तर आपण मला तशा कमेंट्स करा, मग मी त्याच्याविषयी व्हिडिओ बनवेन. पाठीमागे मी कुलदेवतेविषयी व्हिडिओ एक बनवलेला आहे की कुलदेवता माहीत नसेल तर काय करायचं, तर कुलदेवतेला बंधनातून कसं काढायचं त्या संदर्भात पण व्हिडिओ मी बनवेन. परंतु एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. आपले पूर्वजसुद्धा हे करत होते, दरवर्षी न चुकता ते करायचे, यासाठी फार मोठी काहीच गोष्टी नव्हती. आणि मग त्यांच्या पाठीशी कुलदैवत असायचंच. आणि बघा ना, आपलं कुल हजारो वर्षापासून इथं टिकत आलंय, चालत आलंय, आलंय ना. तर केवळ कुलाचार करणं, त्याच्यावरती श्रद्धा ठेवणं, त्याचं नामस्मरण करणं, एवढ्याच गोष्टी कराव्या लागतात. मग आपला शत्रू कितीही प्रबळ असला तरी त्या कुलदेवतेला बांधू शकत नाही, कारण आपली भक्तीची बाजू, कुलाचाराची बाजू जर कमजोर पडली तरच तिथं शत्रूचा शिरकाव होत असतो. त्यामुळे एवढ्या गोष्टी आपण नक्कीच करा. त्याचबरोबर मी अजून सांगतो तुम्हाला, अजून कोणत्या विषयावरती आपणास व्हिडिओ हवे असतील तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कमेंट्समध्ये सांगू शकता, मी त्या संदर्भात व्हिडिओ बनवेन. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. तसेच खाली जो फोन नंबर दिलेला आहे हा निशुल्क आहे. आपणास अध्यात्मातील काही शंका असतील, काय अडचणी विचारायच्या असतील तर निशुल्कपणे आपण या फोनवरती फोन करू शकता. जय आदिशक्ती.